नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? तुम्ही सर्वजण चांगले असाल अशी मी आशा करतो आणि आजच्या आपल्या या आगळ्या वेगळ्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. कारण याच दिवशी आम्हाला या ही जी सिद्धगड नावाची बिल्डिंग आहे तर ह्या बिल्डिंगच्या या बिल्डिंगमधील फ्लॅटची चावी आम्हाला मिळाली आणि आमचं घराचं स्वप्न हे साकार झालं. अकराशे एक आमचा फ्लॅट नंबर आहे आणि खूपच सुंदर अशी बिल्डिंग आहे आणि त्याचा कलर देखील खूपच सुंदर आहे. अतिशय योगायोग असा आहे की मित्रांनो, आम्ही खूप दिवसापासून ह्या ह्या फ्लॅटच्या मी प्रतीक्षा करत होतो की आम्हाला याचा ताबा कधी मिळणार. तर तो आम्हाला ताबा मिळाला होता बारा जून दोन हजार तेवीस या रोजी. तर त्याला आता एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे आणि एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे या बिल्डिंगचा म्हणजे सिद्धगड या बिल्डिंगचा वर्धापन दिन वर्धापन दिन हा साजरा होणार आहे बारा जून या रोजी. म्हणून खूपच आज मला आनंद होतोय, कारण याच दिवशी आम्हाला या सिद्धगड बिल्डिंगमधील फ्लॅटची चावी मिळाली, ताबा मिळाला. आणि या ताबा घ्यायला आम्ही मी रेणुका आणि आमची छोटी कन्या आरोही आम्ही तिघेही या ठिकाणी आलो होतो. त्याचे काही फोटो देखील आहेत, तुम्हाला मी ते फोटो शेअर करतो. आणि विशेष असं आहे की आणखी एक गोष्ट आहे की बारा जून योगायोगाने आमच्या लग्नाचा हा वाढदिवस आहे मित्रांनो. तर हे खूप मोठे गिफ्ट आहे आणि योगायोग अशा काही गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये येतात <laughs> किंवा त्याला विशेष फार महत्त्व आहे. लग्नाचा वाढदिवस आणि ह्या सिद्धगड बिल्डिंगमधून आम्हाला चावी मिळण्याचा दिवस हा दोन्ही सारखाच आहे. तर मित्रांनो, बारा जून दोन हजार नऊ रोजी आमचा विवाह झाला होता. तर त्याला आज पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणजे बारा जून हा दिवस आजचा आमच्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. आणि याच दिवशी आम्हाला सिद्धगड बिल्डिंगमधील हा या फ्लॅटचा ताबा मिळाला चाली. आणि चावी घेण्यासाठी मी, आरोही आणि आरोहीची मम्मी आम्ही तिघेही या ठिकाणी आलो होतो. त्याचे काही फोटो देखील आम्ही त्यावेळेस घेतले होते. तर ह्या ठिकाणी खाली पार्किंगमध्ये पी एम आर डीचे लोक त्या दिवशी एका लाईनीमध्ये असे बसले होते, खुर्चीवरती बसले होते मस्तपैकी. आणि ते जवळपास जवळपास सात ते आठ लोक तिथे बसून होते.
आणि आमच्या आरोही
आम्हाला थोडंसं विशेष काहीतरी वेगळं वाटलं त्या लोकांना बघून. आम्ही त्यांच्याकडे बघत राहिलो की मग त्यांच्याकडे त्या चाव्या होत्या. आम्ही विशेष करून आरोहीला पुढे केलं, म्हणलं आरोही म्हणलं तुझ्या हातून तू चाव्या इथे घे. आणि तो ती चाव्या आम्ही घेतल्या आणि ह्या लिफ्टच्या साईन आम्ही वरती आलो. आरोहीने ह्या स्वतःच्या हाताने आरोहीने ह्या हा जो फ्लॅट आहे हा फ्लॅट ओपन केला, चावी उघडली, आतमध्ये आम्ही एंट्री केली, पूजा अर्चा केली.
स्वतःच्या हाताने चावी खोलले.
फ्लॅट पाहिला, खूपच छान, खूपच आनंद वाटला आम्हाला हा फ्लॅट बघून. ह्या अशा अनेक काही गोष्टी आहेत. आम्ही विशेष करून जेव्हा हा फ्लॅट आम्हाला ताब्यात मिळाला त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही जवळपास दोन वर्ष या ठिकाणी आम्ही येत होतो. ह्याचं बांधकाम वगैरे त्यावेळेस चालू होतं. खूप मोठा असा प्रोजेक्ट आहे या ठिकाणी. ही स्कीम खूप मोठी आहे. जवळपास जवळपास पंचेचाळीस बिल्डिंग या या स्कीममध्ये आहेत. तर आम्ही यायचो, बघायचो, <laughs> जायचो. One B H K, two B H K असे दोन्हीही प्रोजेक्ट या ठिकाणी आहेत. लकीली आम्हाला या घराचा ताबा मिळाला. मित्र
बारा जूनला एक वर्ष होतं आणि तेरा जूनला आम्हाला दोन वर दोन महिने कंप्लीट होते इथे येऊन.
हम्म. हम्म, हम्म. आम्ही नुकतंच दोन महिने झाले आम्ही नुकतंच या ठिकाणी आलो आहे आम्ही.
आलो आहे नवीन फ्लॅट.
तर मित्र हो, सिद्धगड नावाची ही मोठी बिल्डिंग आहे, खूपच सुंदर आहे. बाहेर सर्व पार्किंगची सुविधा करण्यात आलेली आहे आणि सर्वच फ्लॅटधारक या ठिकाणी खाली जमलेले आहेत. आपला एक वर्ष ह्या बिल्डिंगला पूर्ण झाल्याबद्दल वर्धापन दिन साजरा करण्यासाठी तर सर्वच जण अगदी खुश आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या जल्लोषामध्ये साजरा होताना आपल्याला दिसेल. याच दिवशी माझ्याही लग्नाचा वाढदिवस आहे. बारा जून या दिवशी माझं लग्न झालं होतं आणि या बारा जून दोन हजार तेवीस या रोजी पी एम आर डी एकडून आम्हाला या फ्लॅटचा ताबा मिळाला होता. तर हा खूपच चांगला योगायोग या ठिकाणी आहे. तसेच या ठिकाणी सर्व दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्येकाला एक रोपटं देऊन त्यांचं स्वागतही करण्यात आलं आणि या ठिकाणी ह्या बिल्डिंगला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने वयस्कर व्यक्तीकडून, ज्येष्ठाकडून केक कापण्यात आला. तर खूपच छान सुंदर असा हा कार्यक्रम पार पडलेला आपल्याला दिसेल.
पुढच्या वर्षी आंबे लागावे आणि त्यांच्यासोबत आम्ही साडी धडाडीचे कार्यकर्ते आंबे साहेब यांना आणखी एक आंब्याचं झाड देण्यात येत आहे. याही झाडाला भरपूर फळं लागावी. त्याबरोबर जसे झाड बहरेल तसेच प्रसाद साहेब यांच्याही घरी भरभराट व्हावी. त्यानंतर पल्ले साहेब.
श्री फुले सर यांच्यातर्फे फणसाचं झाड शुभम साहेब यांना समर्पित करत आहे. फुले सर आणि फॅमिलीतर्फे सिद्धगडला फणसाचे झाड देण्यात येत आहे.
योगायोगाने आज तुंडे सरांचा वाढदिवस आहे. खूप खूप त्यांना सगळ्यांतर्फे शुभेच्छा. त्यांनी आवळ्याचं झाड सिद्धगड सोसायटीला देण्यात आलेलं आहे. भावी नगरसेवक श्री वाघमारे साहेब,
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
हॅलो, भावी खासदार श्री फडले साहेब यांच्यातर्फे सिद्धगडला बेलाचे झाड देण्यात येत आहे. मोठं झाड, लंकेचे माणसं
या ठिकाणी मी सोसायटीचे अध्यक्ष वाघमारे साहेब यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ देऊन तिचा व तिच्या आई वडिलांचा सन्मान करावा. त्यानंतर आलिशा घुले, त्यानंतर सुबीन पुन्नुस यांनी सुद्धा आपली डिग्री याच वर्षी कंप्लीट केलेली आहे. मी विनंती करतो की मेत्रे साहेबांना की त्यांनी सुबुन सुबीन पुन्नुस याचा सन्मान करावा, विनंती. त्यानंतर देशपांडे ताईंना की त्यांनी प्रणाली घुले याचा सन्मान करावा. मी विनंती करतो की घुले साहेब सहकुटुंब तिच्यासोबत यावं. सपोर्टिव्ह असतं, त्यामुळे त्यांचाही सन्मान होतो. त्यानंतर आहिरे आहिरे आजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या आपल्या सिद्धगड येथील प्रणव घुले यांनी दहावीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेले आहेत, त्याचा सन्मान करावा. त्यानंतर हिचा सन्मान करावा. तिने सुद्धा दहावीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवून आपल्या आई वडिलांची मान उंचावलेली आहे. खूप खूप अभिनंदन. त्यानंतर अभिजित विश्वकर्मा याने सुद्धा दहावीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेले आहेत. तो कदम तिने सुद्धा आपली डिग्री बारावी किंवा डिग्रीमध्ये पास आउट झालेलं असेल तर स्वतःहून सांगावं, त्यांचाही सन्मान होईल.
तर्फे तुंडे सरांना शुभेच्छा. खजिनदार साहेब का लांब लांब पळताय? ज्येष्ठ नागरिकांनी पुढे यावे, त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद सदैव आपल्या सोसायटीवर असावे.
याचप्रमाणे दरवर्षी Birthday to you, Phundre sir. Happy birthday to you.
मित्र हो, बारा जून दोन हजार तेवीस या रोजी आमच्या आरोईच्या हस्ते आम्ही त्या पी एम आर डीच्या अधिकाऱ्याकडून चावी घेतली आणि स्वतः आम्ही सर्वांचे पर्सनली आणि कौटुंबिकसुद्धा फोटो काढले. हे बघा, साईडला अशा प्रकारे पी एम आर डीच्या लोकांची बसण्याची व्यवस्था होती. बाजूला जार दिसतील, त्यांचे चेअर दिसतील. आणि हा नंतर आता लेटेस्ट आमचा हा फोटो आता काढलेला आहे बा <clears throat> बारा जून दोन हजार चोवीस या रोजी आम्ही या सिद्धगडच्या या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाला हजर होतो. खूपच छान सुंदर असा कार्यक्रम पार पडला. खूप लोकांची गर्दी होती, लोकांचा प्रचंड उत्साह होता आणि या ठिकाणी जेवणाची देखील व्यवस्था करण्यात आलेली होती. सर्वांसाठी जेवण होतं. अगदी लोक खूप छान गप्पा मारताना आपले जुने प्रसंग एकमेकाला सांगत होते की कशा प्रकारे आम्ही घर घेतलं, कुठल्या कुठल्या अडचणी आल्या आणि आमचं घराचं स्वप्न कशा प्रकारे साकार झालं या पिंपरी चिंचवड चिंचवडच्या या शहरामध्ये. खूपच अशा अनेक गो जुन्या गोष्टींचा उजाळा मिळाला, अनेक लोकांच्या ओळखी झाल्या, एकमेक लोक एकमेकाच्या जवळ आल्यामुळे सर्वांना आपलं मन दुसऱ्याच्या पुढे व्यक्त केल्यानंतर त्यांना खूप हायसं वाटलं, बरं वाटत होतं बरं वाटत होतं आणि सर्वजण एकोप्याने आनंदाने एकीने जेवण <clears throat> केलं. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही या सोसायटीच्या पूर्ण भागामध्ये फिरलो, खूप एन्जॉय केला. आता आम्ही शेवटी अकरा वाजले, आम्ही घरी गेलो. मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा.
खूपच थकलीस का थकलीस?
मित्र हो, ह्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू विसरू नका.
झोप नको, झोप नको बाळा.
धन्यवाद, thank you. पुन्हा भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.